अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल, हॅपी बर्थडे ऑगस्ट, म्हणजे आज आहे 1 ऑगस्ट. तर ऑगस्टमध्ये जन्मलेली मुले किंवा व्यक्ती ह्यांचं भविष्य, गुण, स्वभाव कसा असतो ते आज आपण पाहणार आहोत. तर कसं आहे, देवाने 12 महिने तयार केल्यात, म्हणजे 12 महिन्यात जन्मलेले व्यक्ती वाईट असतात असं काही नाही. प्रत्येकाचं भविष्य असतं, प्रत्येकाचं आयुष्य असतं, हे चांगलंच असतं, वाईट असतं कोण सांगत नाही. त्यामुळे प्रत्येकाचं चांगलंच असतं आणि प्रत्येक महिन्यातलं मूल किंवा प्रत्येक महिन्यातली व्यक्ती ही चांगलीच असते. त्यामुळं काय असं नाही की ऑगस्टमधले चांगले असतात, सप्टेंबरमधले बेकार असतात, असं काही नाही. सर्वच महिन्यातले सर्वच मुले हे चांगले असतात, कारण मुले म्हणजे देवाघरची फुले असं मानलं जातं. तर आज आपण पाहूया ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्तीबद्दल. तर ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्ती ह्या खूप अशा पॉवरफुल शक्ती त्यांच्याकडे असते असं म्हणतात. त्यांचा स्वतःवर खूप असा आत्मविश्वास असतो. एखाद्याने जर तुम्हाला काही गुपित सांगितलं तर त्या व्यक्ती ते गुपित आपल्या हृदयात साठवून ठेवतात, म्हणजे ते कुणालाही सांगत नाहीत. दुसरं म्हणजे या व्यक्ती कामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर या व्यक्तीची कामाच्या बाबतीत कुठलीही तक्रार येत नाही, कारण या व्यक्ती आपलं काम हे मन लावून करतात, त्यामुळं कुठलीही तक्रार त्यांची येत नाही. जे काही बोलायचं त्या व्यक्ती ह्या स्पष्टपणे बोलतात, म्हणजे तोंडावर बोलतात, तिकडं काही झालं तरी चालेल, परंतु त्यांचं मत हे स्पष्ट असतं आणि ते स्पष्ट वक्ते असतात. तर ऑगस्टमध्ये जन्मलेले लोक या गुणामुळे ते यशस्वी होतात. त्यांना इगो जास्त प्रमाणात असतो, त्यांच्याकडे नेतृत्व गुण असतो. त्यांच्या आत्मविश्वासामुळे प्रगतीची संधी त्यांना मिळत असते आणि त्यामुळेच त्यांना यश लवकर प्राप्त होते. हे लोक निगेटिव्ह नसतात, कारण त्यांच्याकडे सकारात्मक विचार करण्याची क्षमता असते. इतर व्यक्ती त्यामुळे तुम्हाला ट्रोल करतात. या व्यक्तींना कसे तुम्हाला चांगलं काम करायला आवडतं, परंतु ते चांगलं काम केल्यानंतर तुम्हाला त्याची स्तुती म्हणजे तुम्हाला त्यांची प्रशंसा व्हावी असंही वाटतं, परंतु तुमची स्तुती कोणी जर नाही केली तर तुम्हाला खूप वाईट वाटतं. आपल्या कामाचं कौतुक व्हावं असं तुम्हाला वाटतं, परंतु तुमचं जर ते कोणी कौतुक केले नाही तर तुमचा इगो हर्ट होतो. ऑगस्ट महिन्यातील लोक हे दिसायला खूप सुंदर असतात, त्यामुळेच त्यांना त्यांच्या दिसण्याचा, वागण्याचा किंवा इतरापेक्षा आपण थोडे जास्त वेगळे आहोत असं त्यांना वाटतं, त्यांना त्याचा गर्व चढतो. त्यामुळेच त्या व्यक्ती जास्त जरा गर्विष्ठ असतात असं म्हणतात. परंतु तुम्ही गर्व करू नका, कारण कधीही गर्वाचं घर खाली असतं. त्यामुळे या बाबतीत तर तुम्ही गर्व कधीही नाही केलेला चालेल. हे लोक फार कमी बोलतात, परंतु बोललं तर ते स्पष्ट बोलतात.
प्रेमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्या व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याबद्दल त्यांना खूप अभिमान असतो. ज्यावेळी त्यांचा जोडीदार त्यांना साथ देणारा असतो त्यावेळेस तर काही बोललेलंच न बरं. ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्तीकडचं म्हणजे त्यांच्यावर कुणीही दबाव आणू शकत नाही. त्यांना ऑगस्टमध्ये जन्मलेल्या व्यक्तीवर कुणीही दबाव टाकायचा नाही, म्हणजे त्यांना तो आवडत नाही. त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे राहायला आवडतं. त्यांच्या मर्जीचाच मालक असं ते मानतात. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही इतरांकडून काम करू शकता, करून घेऊ शकतात. ह्या व्यक्ती स्वतः काही करत नाहीत, परंतु इतरांकडून काम करून घेण्यास खूप पटायत आहेत, परंतु ते इतरांचं काम करत नाहीत. त्यामुळे नुकसान तर ह्यांचंच होतं. तुमची खोटी स्तुती केली तर तुम्हाला ते आवडतं, कारण तुम्हाला स्तुती केलेलं खूप आवडतं. त्यामुळे तुमची जर स्तुती कुणी केली तर तुम्ही काहीही करू शकता, त्यामुळे तुम्ही ह्यात फसू शकता. त्यामुळे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. काही माणसं हे तोंडावर स्तुती करतात. तुम्ही बरेच जणांना पाहिलं असेल की तोंडावर गोड बोलायचं आणि पाठ फिरवली की वाईट बोलायचं. त्यामुळं तुम्ही अशा लोकांपासून सावध राहा. ऑगस्ट महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती ह्या गप्पा मारण्यास खूप पटायत असतात. म्हणजे त्या थापा मारायला खूप असतात. घेणं देणं तर काहीच नसतं, परंतु थापा असं मारायच्या की असं म्हणायचं की पंतप्रधान माझ्या ओळखीचा आहे. म्हणजे एवढ्या एवढ्या थापा मारण्यात त्या खूप पटायत असतात. ह्या व्यक्तींना त्या थापा मारायला खूप चांगलं जमतं. या व्यक्ती मनाने नाही तर डोक्याने निर्णय घेतात. त्यामुळे या व्यक्तींचं एखाद्या वेळेस लॉसमध्ये ते जाऊ शकतात, कारण डोक्याने घेतलेला निर्णय कधीही यशस्वी होत नाही. ह्या व्यक्ती आपल्या जीवनात कधीही हार मानत नाहीत. ते कुठलंही संकट जर समोर आलं तर ते संकटाला मोठ्या धाडसाने सामोरे जातात. तर या होत्या ऑगस्ट महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती. तर कसं आहे, प्रत्येकाचं गुण मिळतीलच असं नाही, थोडेफार गुण हे मिळतात, कारण आपणही भविष्य ठरवत असतो, परंतु सगळ्यातच ते गुण असतात असं नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.